अपेक्षा होती आणि आहे आम्हाला.
समोरच्या सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण तिकडे चेअरवरती बसून घ्यायचं आहे. सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण चेअरवर बसून घ्यायचं आहे. जगदीश, जागा द्या तिकडं जायला.
एप्रिल रोजी त्या बडूर गावाशेजारील औंढा गावामध्ये 25 एप्रिल रोजी महापुरुषाच्या जयंतीमध्ये झालेल्या वादाचं दिनांक 26 एप्रिल रोजी मोठ्या भांडणामध्ये त्याचं पर्यवसान झालं आणि बडूर गावचे जे शिक्षक आहेत ते आपली शाळा 11 वाजेपर्यंत शाळा आटोपून त्यांनी शेताकडे काय काम आहे का बघण्यासाठी गेले असता बडूर औंढा गावामध्ये जे गदारोळ चालला होता ते काय चाललंय हे पाहण्यासाठी त्या गावच्या अगदी शेजारीच त्यांच्या शेतातूनच रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्या शेजारीच भांडण जात असल्यामुळं आवाज ऐकू आल्यामुळे त्यांनी शेतातलं काम सोडून रस्त्यावरती आले आणि तेवढ्यात समोरून आलेला जो जमाव होता ते औंढ्यातीलच व्यक्ती आहेत आणि हे आपल्याला पकडणार हे समजून त्यांनी गुरुसरांना अमानुष मारहाण केली आणि तिथेच त्यांचा जागीच मृत्यू झाला. आज या घटनेला 13 दिवस झालेत.
आणि या घटनेतील पूर्ण आरोपी आणखीनही अटक येत नाही. दिनांक 2 मे पासून या गावचे ग्रामस्थ कुटुंब हे उपोषणाला, साखळी उपोषणाला बसले आहेत. विविध मान्यवरांनी इथं भेटी देऊन या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. आज आपल्या इथे आपल्या शिवराजजी पाटील चाकूर, महामहिम शिवराजजी पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा अर्चनाताई पाटील चाकूरकर या उपोषणाला भेट देण्यासाठी आपल्या इथे आलेले आहेत. व तसेच औशाचे माजी नगराध्यक्ष किरणजी उटगे, तसेच भीमाशंकर राचट्टे व तसेच सुनीलजी उटगे हे सर्व आज या उपोषणस्थळी श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि हसुरे कुटुंबाला धीर देण्यासाठी इथे आलेले आहेत व तसेच अन्य मान्यवर.